तर मी आज ना हिरव्या मिरच्याच्या वाटणातील ना वांग्याची भाजी बनवणार आहे. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद टाकून मसाला वाटून घ्यायचा. आता इथे मी वांग्याचे ना काप बनवण्यासाठी घेतले होते. वांग्याचे काप करून ना आधी व्यवस्थित बघून घेतलं की त्याच्यामध्ये काय आहे की नाही. नंतर मिठाच्या पाण्यामध्ये ना वांगी टाकून घेतले आणि लगेच घेतला मसाला भरायला. तशी सगळ्यांना वांग्याची भाजी आवडत नाही, मला सुद्धा आवडत नव्हती, पण अशी भरून केलेली वांगी ना न आवडणारा सुद्धा बोट चाटून खाईल. आणि हो, तुम्ही सुद्धा कोणत्या टाईपने वांग्याची भाजी करताना नक्की मला सांगा, म्हणजे मी तशीही ट्राय करून बघेन. आता इथे वांगी भरून झाली होती. मग कढईमध्ये 2 चमच तेल टाकून घेतले आणि त्यामध्ये मोहरी, जिरे आणि कढीपत्ता टाकून घेतला आणि एक एक करून सगळी भरलेली वांगी ना तेलामध्ये टाकून दिली. आणि टाकलेली वांगी ना थोडीशी परतून घ्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि झाकण लावून त्याला फ्राय करून घ्यायचे. आणि नंतर जो काही मसाला शिल्लक राहिला होता ना तो सुद्धा त्याच्यामध्ये टाकून परतून घ्यायचा. आणि मी इथे ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण मला भाजी लपलपीत हवी आहे. आता इथे मी लगेच गरमागरम भाजीसोबत खायला गरमागरम चपात्या करून घेतल्या. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर भाजी आपली शिजत होती आणि मी ह्या भाजीमध्ये ना फक्त हिरव्या मिरच्याच टाकलेल्या आहेत, दुसरा कोणताच मसाला नाही टाकला. आणि खायला तर एक नंबर लागत होती ही भाजी.